नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक परिपत्र सोशल मीडियावरती व्हायरल होतं, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती, की 1 नोव्हेंबर 2025 पासून पोलीस भरतीचे फॉर्म सुरू होत आहेत. त्यामध्ये फी किती आहे, कास्टला फी किती आहे, तारीख 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याची तारीख दिलेली आहे. हे कितपत खरं आहे यावरती हा आजचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, याच्यावरती जिल्हा पोलीस, कारागृह पोलीस, SRPF, चालक पोलीस प्लस बँड्समनचे देखील फॉर्म 1 नोव्हेंबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरण्यात येणार आहे असं त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि या त्या जागा काय आहेत, जागा देखील 31/12/2025 पर्यंतच्या काय जागा आहेत त्या सर्व रिक्त जागा यामध्ये ऍड केलेल्या आहेत. परंतु किती जागा आहेत, कोणत्या जिल्ह्यात ती काय अजून त्यामध्ये दिलेली नाही, फक्त तारीख दिलेली आहे 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामध्ये रिक्त पद वगैरे सर्व ऍड केले, परंतु ही बातमी कितपत खरी याचा मी अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. तर अजून जेवढं मी माहिती घेतलेली आहे त्यातनं तर अजून काही कन्फर्म बातमी आली नाही किंवा खरंच एक तारखेपासून फॉर्म सुटणार आहेत. अजून जशी त्याची अपडेट येईल की बाबा खरंच एवढे जागा आल्यात, ह्या जागा आल्यात, त्याचे परिपत्र जे रिअल परिपत्र असतात ते परिपत्र आल्यानंतर मी दुसरा एक व्हिडिओ बनवून टाकेन खरंच बाबा फॉर्म सुटलेले आहेत म्हणून. फक्त हा व्हिडिओ त्याच मुलांसाठी आहे की गडबडून जाऊ नका की अशी परिपत्र येत राहतात. मध्ये पण तुम्ही एक लिंक पाहिली असेल, आपली पोलीस भरती फॉर्म भरायची लिंक होती, त्याच्यावरती पहिल्यांदा 2024 दाखवलं, त्यानंतर तारीख दाखवली, त्यानंतर 2020 ची तारीख दाखवली. त्यामुळे ती कन्फ्यूज पूर्ण लिंक झाली होती, त्या मुलांचा गैरसमज झाला. मुलं लगेच फॉर्म भरायची तारीख आली की लगेच उठून बसतात, आता फॉर्म 1 तारखेपासून सुरू होणार आहे, तर मला अकॅडमी लावायची, मला अभ्यास करायचा, आणि उद्या लगेच कळणार की ती बातमी खोटी होती किंवा खरी होती. जर खोटी निघाली तर पोरं परत ना घाळ बसतात. त्यामुळं अशा बातम्या येत राहतात, बातम्या जात राहतात. तारीख ही कधी पुढे येऊ शकते किंवा आता येऊ शकते किंवा 3 महिन्याने किंवा 4 महिन्याने. त्याचबरोबर इलेक्शन पण आहे, त्यामुळे आपण कन्फर्म काहीच धरू शकत नाही. परंतु तुमचं फक्त एवढंच काम आहे की रेग्युलर अभ्यास, रेग्युलर ग्राउंड करत राहणं. तारीख कधीही येऊन द्या, ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपलं वर्दी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. याच्यावरती बैठक झालेली आहे, अजून त्याची काय अपडेट आलेली नाही, फॉर्म भरायची तारखा कन्फर्म आहेत का नाहीत याचा अजून मी थोडा अभ्यास करून माहिती घेऊन तुम्हाला नक्कीच दुसरा व्हिडिओ टाकेन. फक्त हा व्हिडिओ त्या मुलांसाठी आहे की गडबडून जाऊ नका की लगेच मला काय आता मी काय करू, दिवाळीच्या सुट्टीला आलेलो होतो, आता कसं होईल माझं, असा विचार करण्यातच माणूस गडबडून जातो. तर त्या मुलांसाठी हा व्हिडिओ होता. गडबडून जाऊ नका, बिनधास्त राहा. काय अपडेट आली की तुम्हाला लगेच नवीन कळेल. जय हिंद.